हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सोळावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक सोळा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, अहम क्रतुः अहम यज्ञः स्वधा अहम अहम औषधम मंत्रः अहम अहम एवाज्यम अहम अग्निः अहम हुतम. भाषांतर, परंतु मीच कर्मकांड आहे, मीच यज्ञ, पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी आणि दिव्य मंत्र आहे. तूप, अग्नी आणि आहुतीही मीच आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये या नऊ पॉईंट सोळा श्लोकात श्लोकाबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की नऊ पॉईंट सोळा ते नऊ पॉईंट एकोणीस या चार श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण समजवणार आहेत की कशा प्रकारे ते ब्रह्मांडाच्या रूपामध्ये व्याप्त आहेत. म्हणजे कशा रीतीने ह्या जगतात भगवंतां भगवंत कशा रीतीने या जगतात व्याप्त आहे ते भगवंतांनी या चार श्लोकांमध्ये समजवलं आहे. हा त्यातला पहिला श्लोक आहे हा नऊ पॉईंट सोळा. त्यामध्ये भगवंत म्हणतात अहम, अहम म्हणजे मी, क्रतुहु, मी शब्दशः अर्थ बघते वैदिक कर्मकांड. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की हे जे वैदिक कर्मकांड आहे त्यामध्ये श्रोत यज्ञ हा सुद्धा होतो आणि ज्योतिष्टोम यज्ञ हा सुद्धा केला जातो. तर स्मृती ग्रंथ आहेत, जे वैदिक शास्त्र आहे त्यामध्ये विविध कर्मकांड सांगितले आहेत, विविध यज्ञ दिले आहेत आणि भगवंत म्हणत आहेत की मीच कर्मकांड आहे. पुढे शब्द आहे स्वधा. स्वधा म्हणजे पितरांना अर्पित श्राद्ध आदी क्रिया.
औषधम, औषधम म्हणजे औषधी. तर औषधी पदार्थांतून उत्पन्न असं अन्न, तर हे सगळं यज्ञाच्या संबंधित गोष्टी आहेत. दुसऱ्या ओळीत दिलंय मंत्र. तर वेगवेगळे मंत्रांचं उच्चारण केलं जातं. तर एक त्यांनी दोन शब्द दिलेत, याज्या पुरोनु असे शब्द आहेत ज्यांनी देवतांना आहुती देताना जे शब्दांचं हे जे जो यज्ञ करणारा व्यक्ती आहे तो उच्चारण करत असतो. तर भगवंत म्हणता आहेत, आपण मंत्र हा शब्द बघितला आणि मग आहे अहम एव आज्यम. तर आज्यम म्हणजे काय? तूप आणि इतर सामुग्री ज्यांची आहुती दिली जाते. तर यज्ञामध्ये अग्नी असतो आणि त्या अग्नीला आहुती दिली जाते. पुढे भगवंत म्हणतायत ना अहम अग्नी, तर मी अग्नी आहे. तर अग्नी पण अनेक प्रकारचे असतात. तर आहवनीय हा एक अग्नी आहे. तर आहवनीय आणि इतर अग्नी ज्यांचा उपयोग विभिन्न प्रकारच्या यज्ञ करण्यामध्ये केला जातो, तो अग्नी सुद्धा भगवंत म्हणतायत मीच आहे. आणि शेवटचा शब्द आहेत अहम हुतम. तर हुतम म्हणजे काय? आहुती देण्याची क्रिया. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतायत मी या सर्व वस्तूंच्या आत्म्याच्या रूपात स्थित आहे. तर वैष्णवाचार्य समजवत आहेत की याचा अर्थ असा आहे की भगवंतांनी या सर्व वस्तूंना धारण केलेलं आहे. तर अशाच प्रकारचा श्लोक, अशाच प्रकारचे काही श्लोक भगवंतांनी सातव्या अध्यायात सुद्धा म्हटले होते. तर सात पॉइंट आठ ते अकरा हे श्लोक आहेत. आपण सगळेच काढूया ते श्लोक ज्यांचा आपण आधीच अभ्यास केलेला आहे. सात पॉइंट आठ जर आपण तो श्लोक बघितला तर त्यात भगवंत म्हणता आहेत, हे कौंतेया, पाण्यातील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. तर जसं इथे म्हटलं आहे की पाण्यातील रस मी आहे, तर पाणी ही काय आहे? पाणी हे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश हे पंचमहाभूत आहेत. तर पाणी हे पंचमहाभूतातलं एक आहे. आणि भगवंत म्हणतात पाण्यातील रस मी आहे. तर रस हे काय आहे? तन्मात्रा आहे. तर भगवंतांनी रस या तन्मात्रेद्वारे हे पाणी जे आहे ते धारण केलेलं आहे असं वैष्णव आचार्य आपल्याला समजवतात. <clears throat> तर अशा प्रकारे भगवंतांच्या शक्तीवर सर्व वस्तू स्थित आहेत हे भगवंतांना या श्लोकामधून सांगायचं आहे. आपण पुन्हा आपल्या हा जो नऊ पॉईंट सोळा आहे त्या श्लोकामध्ये येऊया आणि त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत की हे सगळं आहे ते मीच आहे, म्हणजेच सगळं काही आहे त्या सगळ्या या वस्तू आहेत त्या भगवंतांच्या शक्तीवर शक्तीवर या वस्तू आहेत त्या स्थित आहेत असं म्हणतात. तर आपण तात्पर्य वाचूया म्हणजे आपल्याला आणखीन ह्याचे डिटेल्स कळतील. तात्पर्य, ज्योतिष्टोम नामक वैदिक यज्ञ म्हणजे श्रीकृष्णच आहेत आणि स्मृतीमध्ये सांगितलेला महायज्ञ म्हणजेही श्रीकृष्णच आहेत. पितृलोकाला तर्पण केलेले तर्पण, तुपाच्या रूपातील औषध किंवा पितृलोकांच्या संतुष्टीप्रित्यर्थ केलेला यज्ञ म्हणजे श्रीकृष्णच आहेत. या यज्ञांमध्ये जे मंत्र उच्चारण केले जाते ते मंत्र उच्चारण म्हणजे श्रीकृष्णच आहेत. यज्ञामध्ये आहुती देण्याकरिता दुधापासून तयार केलेले इतर पुष्कळ पदार्थ हे सुद्धा श्रीकृष्णच आहेत. अग्नी सुद्धा श्रीकृष्णच आहेत, कारण अग्नी हा पंचमहाभूतांपैकी एक आहे आणि ही पंचमहाभूते म्हणजे श्रीकृष्णांचीच विभिन्न शक्ती आहे. तर भगवंत म्हणता आहेत की हे सगळं मी आहे, म्हणजे ह्या काय आहेत, सगळ्या भगवंतांच्या शक्ती आहेत. पुढे वाचूया आपण. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कर्मकांडामध्ये सांगण्यात आलेले सर्व यज्ञ म्हणजे श्रीकृष्णच आहेत. तर आपण जाणलंय की हे सगळं श्रीकृष्णच आहेत आणि त्याचबरोबर आपण हे जाणलं पाहिजे की ह्या सगळ्या यज्ञांचा उद्देश काय आहे, हे सगळे यज्ञ का केले पाहिजेत, भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठीच हे यज्ञ केले पाहिजेत. म्हणजे यज्ञ करण्यामागचा उद्देश काय पाहिजे, भगवंतांना संतुष्ट करणं.
पुढे लिहिलंय, अर्थात जे कृष्ण भक्तीमध्ये युक्त आहेत त्यांनी सर्व वेदोक्त यज्ञ पूर्वीच केले असल्याचे जाणले पाहिजे. तर भगवान श्रीकृष्णांची जो कोणी भक्ती करतो त्याचं ध्येय काय आहे? मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. तर भगवान श्रीकृष्ण जेव्हा त्यांची भक्ती केली जाते तेव्हा संतुष्ट होतात. आणि म्हणून भक्ती करणारा जो व्यक्ती आहे त्यांनी हे जे वैदिक शास्त्रात कर्मकांडीय विभागात जे यज्ञ करायला सांगितले आहेत ते भक्ताने करण्याची आवश्यकता नाही. का? कारण तो भक्त आहे तो कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे, म्हणजेच त्याच्याद्वारे हे सगळे यज्ञ आहेत ते त्यांनी पूर्वीच केले आहेत हे जाणलं पाहिजे. जसं आपण आठ पॉईंट अठ्ठावीस हा श्लोक वाचला होता, तो सगळेच काढूया आपण. आठ पॉईंट अठ्ठावीस हा आठव्या श्लोकाचा शेवट, आठव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे आणि त्यामध्ये भगवंत म्हणतात, जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेद अध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फळ प्राप्त होते त्या फळापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परमशाश्वत धामाची प्राप्ती होते. म्हणजेच जे कृष्ण भक्तीमध्ये युक्त आहेत, जोडले गेले आहेत, मग्न आहेत, त्यांनी हे वेदोक्त यज्ञ पूर्वीच केले आहेत असं जाणलं पाहिजे. आणि आता कृष्ण भक्ती करताना पुन्हा त्याला हे सगळे यज्ञ करायची आवश्यकता नाही. तर आपला हा सोळावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.